नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे Hitlerla ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मात्र आता या मालिकेमध्ये एक अतिशय धक्कादायक असं वळण पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांनी देखील मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहू शकतो की घरामध्ये एजेच्या वाढदिवसाची पार्टी सुरू असते. यावेळी एजे सगळ्यांना अनाऊन्स करून सांगतो की मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्या प्रॉपर्टीची 51 पार्टनरशिप लीलाच्या नावावर केली आहे. त्यानंतर आपल्याला असे पाहायला मिळते की लीला ही दुर्गाला घ्यायला तिच्या रूममध्ये जाते आणि तेव्हा जिन्यावरना खाली येत असताना दुर्गा ही पाय घसरून जिन्यावरतून खाली कोसळते, ज्यानंतर तिला प्रचंड दुखापत होते. आणि हा प्रोमो शेअर करत झी मराठी वाहिनीने लिहिलंय, एजेच्या वाढदिवशीच लीलामुळे दुर्गावर कोसळणार दुःखाचा डोंगर, असं कॅप्शन झी मराठीने लिहिलं आहे. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता त्यांची नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. हे असं दाखवायला नको होतं, ही सिरियल पण आता घाण होण्याच्या मार्गावर आहे, हे आम्हाला अजिबात आवडलं नाही. आता सर्वजण लीलावरतीच आरोप करतील, आता सर्वजण लीलावर दोष देणार आणि तिला बेघर करणार, तिची काहीही चूक नसताना. प्लीज हे असं काहीतरी विचित्र दाखवू नका. एकच मालिका आहे जी आम्ही आवडीने पाहतो, तिला असं घाण करू नका, यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.